आयोजित केले होते, काय होता प्रश्न?
मागील 20 ऑगस्टला संपूर्ण राज्यातल्या जवळपास 80% BRSच्या 160 समन्वयकांनी एकत्रित येऊन येणाऱ्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण एखादा पक्ष करावा, कारण BRS आता काही महाराष्ट्रात निवडणुकीसाठी येण्यासाठी इच्छुक नाही, या हेतूने एक ठराव केला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य समिती हे नाव देऊन आपण पुढच्या निवडणुकीला सामोरं जावं या राज्यामध्ये, कारण राज्यात आपण गेली वर्षभर BRSच्या माध्यमातून मोठं काम केलेलं आहे आणि लोकांची मागणी आहे, या हेतूने तो ठराव केला. नंतर आम्ही तो निवडणूक आयोगाकडे संपूर्ण कागदपत्रासहित पाठवलं. 1 ऑक्टोबरला कालच्या निवडणूक आयोगाने MRSला म्हणजे महाराष्ट्र राज्य समितीला मान्यता दिलेली आहे आणि त्यापूर्वीच गेल्या महिन्याभरात MRSच्या वतीने जे महाराष्ट्रात आघाडी झालेली आहे परिवर्तन महाशक्ती, त्या आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून MRS आहे. येणाऱ्या आज आम्ही महाराष्ट्राची MRSची मान्यता मिळाल्यानंतर पक्षाला अधिकृत कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. येत्या आठवड्याभरात संपूर्ण राज्यभरामध्ये तालुका अध्यक्ष, मतदारसंघ अध्यक्ष आणि जिल्हा बॉड्या या आठवड्याभरात करू आणि 10 तारखेपर्यंत जे इच्छुक विधानसभेला उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी 10 तारखेपर्यंत अर्ज करायचा आहे, हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
आपण महाराष्ट्रात किती निवडणुका म्हणजे की निवडणूक जागेवर लढणार आहात?
आता आम्ही आघाडीचे सगळे नेते बसू, साधारण 6-7 तारखेच्या 8 तारखेच्या जे आमचे संपूर्ण नेते आहेत त्याच्यामध्ये महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, बच्चूभाऊ आहेत, राजूभाऊ शेट्टी आहेत, वामनरावजी चटप आहेत, शेतकरी संघटना आहे, आम्ही आहोत, आणखी 1-2 महत्त्वाचे 2-3 दिवसात जुटतील. हे सगळेजण बसून आम्ही ठरवू, या 2-4 दिवसात होईल आमची तयारी आणि त्यामध्ये आम्ही महाराष्ट्राला निवडणुकीपूर्वी एक कॉमन मिनिमम प्रोग्राम, समान किमान कार्यक्रम देऊ, ते कार्यक्रम घेऊनच आम्ही पुढे जाऊ.
कृषीप्रधान देश आहे, कृषीप्रधान राज्य आहे. या राज्यामध्ये शेतकऱ्याची मोठी दुरावस्था होत आहे. त्याबद्दल शेतकरी नेते फार शांत बसत आहेत, संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये आवाज उचलत नाहीत. काय सांगाल त्याबद्दल?
शेतकरी नेते कधी शांत नसतात. राज्यकर्त्यामध्ये राजकीय सभ्यता उरलेली नाही. जर 1.5-1.5 लाख शेतकरी दिल्लीच्या वेशीवर बसून 700-700 शेतकरी हुतात्मे होतात, जर त्याची त्यांच्या या राज्यकर्त्यांना महत्त्व नसेल आणि नोंद होत नसेल तर यांना निवडणुकीच्या माध्यमातूनच संसदेतल्या सभागृहातल्यापेक्षा निवडणुकीच्या माध्यमातूनच यांचा खात्मा करण्याची गरज असते.
आपण कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार?
आता माझं जन्मगाव, माझं वतन, माझी कर्मभूमी, माझी जन्मभूमी ही कंधारलो आहे. दुसरी कोण आपलं पायलट आपलं मिसाईल उतरायला जागा देईल?
आणि
आपल्या आपल्या धावपट्टीवर उतरू.
MRS पक्षातर्फे आपण किती जागा लढवणार आपल्या पक्षात?
आम्ही आता ठरवून, कारण वर्ष MRS पक्ष हा राज्यभर काम केलेला आहे, अनेक भागामध्ये मोठं काम आहे. आम्ही सगळे आणि आमच्या आघाडीमध्ये फार काही जागेचा वादविवाद होईल असं या बाकीच्या आघाड्यासारखं नाही. अत्यंत चांगले गुणवत्तेचे आणि लोकाभिमुख उमेदवार आम्ही देऊ.